या मनानेच सांगणार.
पण त्यांचं पुढे असं म्हणणं आहे की शनिवारवाडा फक्त हिंदूंनाच प्रवेश देण्यात यावा.
मेधा कुलकर्णीच्या मेंदूला लकवा मारलाय. आपण खासदार आहात, सर्व जाती धर्मातली लोक तिथं येणार, त्यांना तो अधिकार आहे. आणि जर हे बेकायदेशीर कृत्य त्या म्हणत असतील तर त्यांच्यावर पहिला पोलीस सीपीनी गुन्हा दाखल करावा करावा अन्यथा अन्यथा याच्या पुढचे जे परिणाम होतील त्याला जबाबदार पोलीस प्रशासन आणि या medha kulkarni असतील.
तुमचा एवढा राग येतोय ताई, तुम्हाला राग व्यक्त होतायत, व्यक्त करताय तुम्ही, पण तुमच्याच महायुतीमधल्या खासदार आहेत त्या. अनेक वेळा आपण मागेही बघितलं, सारसबागेमध्ये अशी एक घटना घडली होती तेव्हा त्यांनी हा मुद्दा उचलला, यावेळेस ही घटना झाली तेव्हा त्यांनी मुद्दा उचललेला आहे. महायुतीमध्ये असून सुद्धा तुम्ही अशी एवढं का चिडता?
मुळामध्ये मी संविधान मान मानणारी आहे आणि मी हिंदू आहे. गर्व से करो हम हिंदू आहे. हो, माझा बाप हिंदू होता. आम्हाला हिंदुत्व खासदार मेधा कुलकर्णीच्या सारख्या लोकांनी नाही शिकवायचं. मला सांगा, आपण संविधानामध्ये जगतोय, कुठल्या स्त्रीला न्याय देत असताना ती या धर्माची ती त्या धर्माची करतात का? मग आता मी पॉइंटवरच येते. मेधाताई, हिंदू धर्मामधली लोक जेव्हा महिलांवर अत्याचार करतात तेव्हा कुठेही तोंड लपून बसलेले असता आपण, तेव्हा येता पुढे.